महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर वरवाडे नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज सकाळपासून मतदान प्रक्रिया शांततेत सुरू झाली आहे. विविध मतदान केंद्रांवर नागरिकांनी उत्साहाने हजेरी लावली असून सकाळी 7:30 वाजताच काही केंद्रांवर रांगाही दिसू लागल्या आहेत. क्रांतीवीर शंकर पांडुमाळी माध्यमिक विद्यालयाच्या मतदान केंद्रावर भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार चिंतनभाई पटेल यांनी आपल्या कुटुंबियांसह मतदानाचा हक्क बजावला आहे. मतदान केल्यानंतर त्यांनी सांगितले की मतदान हा लोकशाहीतील मूलभूत हक्क असून शहराच्या प्रत्येक मतदाराने मतदान करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यांनी नागरिकांना मोठ्या प्रमाणात मतदान करण्याचे आवाहन केलं आहे. मतदान केंद्रावर पोलीस बंदोबस्त तैनात असून संपूर्ण प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी प्रशासन सतर्क आहे. सकाळपासूनच मतदानाला चांगला प्रतिसाद मिळत असून दिवसभरात आणखीन मतदार मतदानासाठी बाहेर पडतील अशी अपेक्षा आहे. आजच्या मतदानामुळे नगरपालिकेच्या पुढील 5 वर्षांच्या नेतृत्वाचा निर्णय होणार असल्याने नागरिकांमध्ये उत्सुकता दिसून येते आहे.